नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच सीझनमधील स्पर्धक सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. बिग बॉसमधून बाहेर पडल्यानंतर कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकरची लगनघाई सुरू झालेली आहे. अंकिता वालावलकरने बिग बॉस मराठी पाच मधून प्रचंड प्रमाणात लोकप्रियता मिळवली आहे. तिच्याविषयी जाणून घेण्यासाठी तिचे चाहते पण प्रचंड उत्सुक असतात. अशातच अंकिताच्या लग्नाची खास पत्रिका सध्या तुफान व्हायरल होत आहे. अंकिता वालावलकर आणि कुणाल भगत यांच्या लग्नाची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. मात्र अखेर आता त्यांची लग्नपत्रिका समोर आली असून लवकरच त्यांची लग्नघाई सुरू होईल. अंकिता कुणालच्या लग्नाची खास पत्रिका एकदम हटके असून या पत्रिकेचे स्क्रीनशॉट व्हायरल होत आहे. अंकिता आणि कुणालची लग्नपत्रिका केळीच्या पानाच्या थीमची आहे. ही खास पत्रिका अंकिता कुणालच्या चाहत्यांना पसंतीस उतरत आहे. आता लवकरच अंकिताच्या लग्नाची तयारी सुरू होणार आहे. लग्नाची पत्रिका समोर आली असली तरी लग्नाची तारीख आणखी सांगितलेली नाही. अंकिताचा होणारा नवरा कुणाल हा गायक, लेखक आणि संगीत दिग्दर्शक आहे. अनेक मराठी मालिकांसाठी त्याने काम केलेलं आहे. कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकर हिच्या लग्नासाठी तिचे चाहते प्रचंड आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना Bigg Boss Marathi fame Ankita Walawalkar आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.